नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जाम थंडीतून स्वागत आहे. वाजलेत सहा सकाळचे आणि रत्नागिरीला आलोय फिशिंगसाठी आज. आज ना रत्नागिरी ट्रिप आहे आपली. तर घरातून ना साडेचारला निघालो. आताशी मरणाची थंडी पडतात, तरी पण ह्या साईडला ना जास्त नाही लागत. कातळवरती मारलात ना की थोडीशी कमी होते. मध्ये मध्ये खालती पॅच आहेत ना वाळी बिळीचे, तिकडे मरणाची थंडी लागतात. तर मिलिंद दादा आणि ऋषाल येत आहेत, तर त्यांची वाट बघतो. इथे भाटे बीचला पोहोचलोय आता, म्हणजे आपण रत्नागिरीमध्ये पोहोचलो. ती गँग जरा मागणं येत आहे, ती आली की नंतर मग रत्नागिरीच्या स्पॉटला जाऊ. भगवती ब्रेकवॉटरला जायचा प्लॅन आहे, बघूया आता ही मंडळी काय म्हणते त्याच्यावरती. तर सहा वाजायला तर आलेत, उजाडेल थोड्या वेळाने. तर उजाडतं लेट, साधारण सव्वा सहाच्या नंतरच हळूहळू उजाडतं. बघूया आता केव्हा येता. आणि हो बघा भावेश आहे आज, भावेश आणि मी इलो, काय नाही काय पकडूच आहे आज. तरी आमची मंडळी काडतुसा रेडी करताय. तर उजाडला लगेचच. तर हा रत्नागिरीचा स्पॉट आहे, भगवती ब्रेकवॉटर आहे हे. तर इकडे आज फिशिंग करणार आपण, बघूया काय काढतो ता.
अरे ये बाबा किती
मी सुरुवात करू काय की कोण गावकार कोण आहे?
यो गावकर
मारून बघा चला काय.
होय महाराजा मग.
होय महाराजा मनाने सुरुवात करा, मग आम्ही बघतो पाटणा काय ता. जास्त पण पुढं पुढं जाऊ नको, पेवक लागत. पण मस्त आहे इकडं ना, भारी आहे. या पहिलीच कास्ट मारली आहे रत्नागिरीला. इकडे आपण येत नाही फिशिंगला. स्क्वीड लावलंय, स्क्वीड. पोकर तरी टार्गेट करूया. जिकप्लेट मारतोय.
सूर्य बघताय समोरून वरती आलाय मस्तपैकी एकदम, पण मासो काय अजून वरती आलो नाही. ए मासो वरती काढा रे लगेच, साधारण एखादा तरी काढा
हो गुरव, काय झालं तुमचा?
की नारळानु झापकन जाऊन
गुरुवारी नारळ गारा बरोबर सांगला मी ना. किती आहे बजरंग बली इथून पण हायच.
लाईनीतच गरवतो तिकडं. माका वाटतं मोठा टार्गेट करते तिकडं, मोठो मासो असत तिकडं, मोठो मासो असत.
काय यावं गावलो मासू
काय लागला
नाही रे, प्लास्टिक पिशवी मरता.
पुढं बघतोय इकडं. वेपन बघा कसली कसली वापरतो. <laughs> वेपन बघा एक एक कसला माझ्याकडं खतरनाक वेपन आहे. खतरनाक ऍक्शन पण घेता, पण मासो खतरनाक असलो ना आसपास तो धरीत. मासो नाही खतरनाक वाटतं आसपास. लय पाणी क्लिअर आहे मित्रांनो. स्पेअर गन घेऊन गेलात नाही ते कडे बुडलात ना मरणातच मासं टोपशील.
कोणा त्याच्या
पॉपर पॉपर मारणी काढ, पॉपर मारणी काढ. भावेश म्हणता काहीतरी लागला भेटला पण इला वाटता म्हणता. आईला इकडं लयच भारी अरे.
तो बा तात म्हणून दिलेलो
अरे बाबा डेंजर अरे इकडं. अरे खतरनाक स्पॉट हा. इला इल लागली लगेच.
हिला ही काय
आयला काय हे आहे रे ह्याच्यात बघताय कोण मारता का भावेश?
म्हणून तिथं आलेलो बघू, म्हणूनच आलेलो रे. म्हटलं ह्याच्यात लागत लागत लफडा झाला, येईल लागली रान
भोगद्यात बघूया थांब कोण मारता काय. भारी स्पॉट अरे.
पूर्ण आजसर हा.
होय मित्रांनो भारी आहे एकदमच, पोकळ आहे, पेवक चांगला आहे आत. आजच्या तू बोन पण मारीत लाट आला तर
ते वडिलांना मी म्हटले गोबरो वाढता की काय, एवढी ताकद लावूया आतल्यात डोळ्यातल्या बिळात.
काढून टाक लगेच. वेगळा वेपन यूज करून बघूया जरा. पाणी इकडे डीप आहे मला वाटतं, खालून आणूया, अडकलो तरी चालेल. पाहिजे इकडं मार, इकडं इकडं ऊच पाण्या गोबरो लागत पाहिजे इकडं. चला मित्रांनो आता कल्टी मारूया. मासो तर काही लागलो नाही, भाविशाने येईल काढला ना फक्त एक, बारीक पण नाही मासो. सगळं लूट, सगळे लूर संपले मारून मारून.
पाठी देऊन देतो सर्व्हिस का अँगल मध्ये.
<laughs>
विसर्जन करूचे पाहिजे मला.
ऊन पण लागायला लागलं, नऊ वाजले मला वाटतं. तर नाही मासा नाही, माशांची ॲक्टिव्हिटी नाही अजिबात इकडे. एक स्ट्राईक पण नाही झाली ना कोणाक, नाही स्ट्राईक पण नाही एक अजिबात.
नाही.
भावेशान बेट पण मारून बघितला, बोचला नाही भावेश,
ते नाही मासं संपलो रे.
ईल लागली तेवढीच.
या पाण्याक बघून घाबरलो मासो.
हम्म. तर इकडे फिश मिलचं ड्रेनेज वॉटर आहे ना, लय बेकार वास येता, बेकार वास येता. फिरोक चांगला या फक्त, मासं पकडूक तरी सध्या चांगला नाही या, नंतर कधी चांगला असला तर हा फटाके लाव पण चांगला.
लोकांनी फटाके लाव.
पाणी बघ किती एखादं झाला ते ना. लय घाणेरडा पाणी.
भगवती ब्रेकवॉटर, डोंगर बघा कसलो मस्तपैकी.
होय दिसता जात आता आणि घाणेरडा.
तर मित्रांनो ना फिशिंगला गेलो खालती, नाश्ता वगैरे केला. आता इकडे आलो इंडिया टॅकल हाऊसमध्ये. इकडे संतोष दादा आहेत, जरा रीळच्या मेंटेनन्सचं काम चालू आहे. आणि आपण जे पण साहित्य यूज करतो ना फिशिंगसाठी ते इकडूनच नेतो, तुम्हाला माहीत असेल. तर ॲक्च्युली इकडे येऊन गेलो दोन तीन वेळा, पण काय शूट वगैरे नव्हतं, कामासाठी आलेलो. तर आज आपल्याकडे वेळ आहे तर बोललो चला दाखवूया तुम्हाला. आता शॉपमध्ये बरंच साहित्य आहे खूप सारं, आणि हँडलाईनचं असेल किंवा रॉडचं सगळं मिळेल. इकडे संतोष दादा आहेत.
नमस्कार. खास सॉफ्ट शेड जे आहेत ना त्याच्यावरती थोडं डिस्काउंट पण लावलेला आहे.
हां,
हे जे कलर आहेत कलरचे आपल्याकडे सगळे कलर आलेले आहेत आणि त्या कलरचे रेट पण एकदम कमी लावले आहेत. तीन इंच, चार इंच, एकशे वीस रुपयाला पॅकेट आहे.
एकशे वीस रुपयाला पॅकेट, तीन इंचाचा, चार इंचाचा, पाच पीस असतात रबरमध्ये. आणि मिक्स पाहिजे तर मिक्स कलर पण मिळतात ना? हो, म्हणजे एक सुट्टे मिळतात, बरोबर.
हो, मिक्स कलर पण मिळतात. सुटे हवे सुटे मिळेल, पण सुट्याचा रेट जरा जास्ती आहे.
पॅकेट घेतलं तर एकशे वीस रुपयाला पडेल.
पॅकेट घेतला तर एकशे वीसला आहे. हां.
म्हणजे पाच पीस असतात ना, ते पाचही कलर चेंज करून वेगवेगळे घेतलात ना तरी तुम्हाला मिळून जातील.
हम्म.
तर हे बघा इकडे मरवीचे रबर आहेत खूप सारे.
इंद्रा आहे, इंद्रा सॉफ्ट सॉफ्ट पारा आहे.
इंद्रा सॉफ्ट बारा आहे, कर्ली टेल, लुकाना आहे एक सांबा कर्ली टेल.
लुकाना सांबा कर्ली टेल आहे. आठ सेंटीमीटर आहे, बारा सेंटीमीटर आहे. तिकडे तीन इंची आहेत.
हां, हे तीन इंची आहेत. खाडीमध्ये वगैरे वा वापरायला ना तीन इंची एकदम मस्त. म्हणजे छोटा साधारण मासा असेल ना तरी पकडतो. इकडे शिंप आहेत हंट हाऊसचे, आणि हंट हाऊसचे शिंप आपण यूज करतो, बघितलं असाल. फायर टायगरवरती आपण काने मारले होते मागे. हे मोठे शिंप आहेत, मला वाटतं तेवीस ग्रॅमचे असतील ना वरचे, तेवीस ग्रॅमचे आहेत.
होय.
आणि हे तेरा ग्रॅमचे असतील मला वाटतं ना, हे तेरा ग्रामचे आहेत, ते वरचे तेवीस ग्रॅमचे आहेत.
होय.
म्हणजे डीप पाणी असेल ना तर ते यूज करू शकता. हे इकडे रॉड आहेत, तर बरेच रॉड आहेत. डायवाचा फॅन्टम स्नॅपर आहे,
फॅन्टम स्नॅपरमध्ये ओरिजिनल कॉपी दोन्ही आहे.
ओरिज ओरिजिनल आहे, कॉपी आहे. प्राईजमध्ये फरक आहे, सतराशे वीस रुपयाचा फरक आहे प्राईजमध्ये.
फरक आहे, सतराशे वीस रुपयाचा फरक आहे.
सेम टू सेम रॉड आहे, म्हणजे ओळख ओळखणार पण नाही. हा डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे, तो आपण यूज करतो. बरेच रॉड आहेत.
मिलिंद दादा यूज करतात डायवाचा फॅन्टम स्नॅपर होय ना, snapper Phantom power, Phantom series खतरनाक आहे डायवाची. त्यातला एंट्री लेवल आहे ना फॅन्टम सिरीजमधला, तो हा आहे कॅटफिश. आपल्याकडे आहे ना एक, तो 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 कमीला पण बसतो. दुसरे लाईट वेट, इकडे लाईट वेट पण आहेत मिचेलचे, टिप टाईड. ह्याच्यामध्ये टेलिस्कोपिक पण आहेत. टेलिस्कोपिक आपल्याकडे कोण यूज करतात?
हा, तावदासाठी.
तावजासाठी यूज करतात, बरोबर. शेवाळ वगैरे लावून भानुशी वगैरे पकडायला, बरोबर.
हो, हा मानवजी त्याच्यासाठी.
ह्याच्यामध्ये सगळ्या गऱ्या वगैरे आहेत. हुक, ट्रबल हुक असेल, सिंकर असतील, गऱ्या असतील.
रॉडमध्ये तीन चार प्रकार आहेत. स्पिनिंगचे रॉड आहेत, पॉपिंग रॉड आहेत, जिगिंग रॉड आहे, टेलिस्कोपिक रॉड आहे, ट्रॉलिंगचा पण रॉड आहे. असे सगळे रॉड आहेत.
हा इकडे लाईन सेक्शन आहे. सबकीसाठी पाहिजे असेल श्रिम्प आहेत, छोटे छोटे श्रिम्प. हे बघा, कोकेर धरते मस्तपैकी त्याला. मशीन कितीपासून स्टार्ट होते साधारण?
बाराशे पासून चालू आहे.
बाराशे पासून चालू आहेत,
हो, बाराशे पासून आणि रॉड सहाशे पन्नास पासून चालू आहे.
सहाशे पन्नासपासून चालू आहे. स्वेरोज घेतले आपण, दाखवले नाही तुम्हाला अजून आणि यूजला काढले नाही अजून. हार्ड लूर पाहिजे असतील इकडे हार्ड लूर सेक्शन आहे. हा बघा, बरेच हार्ड लूर आहेत.
हार्ड लूरमध्ये फ्लोटिंग लूर आहेत, सिंकिंग लूर आहेत, सस्पेंडिंग आहेत, टॉप वॉटर आहेत.
फ्लोटिंग येतात, सिंकिंग येतात. हे वरती दिसतात ते सगळे ट्रोलिंग लूर आहेत. डेप्थ जास्त असते त्यांची, सहा ते नऊ मीटर. खालती जिग प्लेट, ह्या मरवीच्या जिग प्लेट आहेत. चाळीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम, तीस ग्रॅमचे आहेत नॉर्मल, साठ ग्रॅम. एफ एक्स आपण फोर थाउजंड यूज करतो. एफ एक्सच्या छोटी सिरीज पण येते अल्ट्रालाईट फिशिंगला, बघा एफ एक्स वन थाउजंड. आणि रेळच्या मेंटेनन्सचं पण काम होतं ना,
हो, सर्व रॉड पण रेड पण.
तर डिस्प्लेला नंबर येत असेल, तिकडे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. India tackle house, Ratnagiri. Address काय प्रॉपर सांगा जरा.
अल-हम्द पार्क बिल्डिंगचं नाव, ऐंशी फुटी हायवे, मिरकरवाडा रोड, शॉप नंबर सतरा.
तर मित्रांनो फिशिंगला चाललो ॲक्च्युली परत, पण घाईघाईत भावेशला देव माशाचा सांगाडा दाखवायला आणलाय रत्नागिरी मत्स्यालयमध्ये. तर इकडे बघताय हा आहे भला मोठा देव माशाचा सांगाडा.
हे हे तोंड बघा केवढं आहे. भावेश काय या मासो केवढं होतो असत. तर बरेच फिश आहेत खूप, पण आपल्याकडे आता टाइम नाही तेवढा.
तो ट्रिगर फिश आपण पकडलेलो वाटता.
इकडून हे पण फिश दिसतात समुद्रात. इल आहे, मोरे इल, लेपर्ड इल आपण हे करतो ना ते आहे. काळुंदर, काळगुंडा, भवा, ह्याच्यात काय दिसत नाही. तांबवसा भावेश पकडतं का यात? हा हा बघ मोनो एंजल, हा ट्रिगर ह्यातला पण पकडला होता ना.
तो असं पण
हा पण कलर वेगळा होता भावेश.
ते येतो गेलो आहे.
हो नाही, हे बघ हा पॅरोट फिश मला वाटतं. हा कुठला आहे?
हे कोणता आहे ते?
हा टारपून आहे ते, टारपून आहे, टारपून.
हो जितारा
अरे कानय दिसली.
लागलाय बिचारा.
हम्म कानय आहे, कानय. अरे कुर्ला पण आहे, ह्या दाखवू तरी नको भावेश, गो घेऊन जायचं आता, जागा नाही म्हणून वरना भरला नसता बॅग येत. आणि हे बघ, हे बाकी ॲक्वेरियमचे आहेत सगळे. तिकडे ह्याच्यात पण ठेवलेले आहेत. चला तिकडे बरेच फिश आहेत, म्हणजे खूप सारे मासे बघायला भेटेल तुम्हाला.
किंगफिश काहीतरी होता.
इकडे संग्रहालय पण आहे इकडे. हे बघा कलर बघा कसला आहे, छोटे छोटे मासे आहेत पण खूप जबरदस्त कलर आहे.
लय भारी येतात पण ह्याच्यात काय
ह्याच्यात काय बघ, वाकून वरती आहे काय आहेत.
नाही याला बारक
हम्म बघा, हो बघ फ्लोरॉन आहे काहीतरी, फ्लोरॉन काहीतरी बोलतात त्याला, फ्लोरॉन काहीतरी बोलतात त्याका. इकडे म्युझियम आहे, हे बघा इकडे सगळे मासे ना असे स्टोअर करून ठेवलेत. पापलेट आहे, बांगडा आहे, खूप सारे मासे आहेत.
का बोलता पण
आता नाव घेऊन तुम्हाला दाखवू नाही शकत.
काय बोलता
हलवा आहे, काळबोंडा आहे, सगळे मासे आहेत, सगळे मासे आहेत, खूप सारे मासे आहेत. हे बघा शेल आहे, हे बघा बांबू शार्क वगैरे सगळं आहे. शिंपले पण आहेत, हा डॉल्फिन आहे ते. हा इकडे कोबरा आहे, ह्याच्यात किंगफिश आहे, हो पॅरोट फिश आहे, पॅरोट फिश आहे तो, तो माहिती आहे ना, माही माही तो आहे तो.
घेतले कोकर की काय
चल आता झाला, फास्ट फास्ट भेट होती, <laughs> कल्टी मारा नाही, फास्ट भेट होती ना.
रिटर्न देता ना. होय येईल काय
तर धावती भेट होती. ॲक्च्युली फिशिंगला जायचं आहे, आता वाजलेत साडेपाच, साडेपाच व्हायला आलेत, तर फिशिंगला जायचं आहे. संतोष दादा येत आहेत, त्याच्यामुळे ना इथे लगेचच वाटेत होतं तर जाऊन आलो भावेश आणि मी. भावेशला दाखवायचा होता देवमाशाचा सांगाडा भला मोठा. तर इकडे बघताय काळोख झालाय बराचसा, तर चालू आहे फिशिंग इकडे.
आपले थांबलेलं आहे फिशिंग.
हो भावेश आहे, दिसणार नाही, थांबा फ्लॅशने दाखवतोय.
बंदुकीची नळी काढलंय आता.
बंदुकीची नळी काढला ना भावेशान कंटाळून.
गुंडाळून ठेवते
गुंडाळून ठेवतोय म्हणता. दोन लूर हरवले म्हणून मी गप बसलोय. माका माहिती पेटी पुरणार नाही, नाही तर मित्रांनो परत गरूक लागले की. चला तर मित्रांनो इकडे आलो होतो फिशिंगला, तर आता बराचसा काळोख झाला, आपल्याला जायचंय लांब. संतोष दादा अजून गरवत आहेत.
शुभम.
शुभम, तर शुभम आहे इकडे. तर आम्ही निघतोय दोघं. संतोष दादांचं चॅनल पण आहे इंडिया टॅकल हाऊस म्हणून आहे ना आता, हां Fishing mystery, fishing mystery होता.
हा, इंडिया टॅकल हाऊस किंवा fishing mystery.
आता शॉप चालू केल्यापासून नाव चेंज केलं आहे. तर नक्कीच काही फिशिंग इक्विपमेंट पाहिजे असतील तर नक्कीच संपर्क करा इंडिया टॅकल हाऊसमध्ये, डिटेल्स तुम्हाला मिळून जातील इकडे.
हो, ठीक आहे.
चला तर मित्रांनो काल आपण गेलेलो रत्नागिरीला आणि मग उशीर झाला तिकडे, त्याच्यामुळे मग घाईघाईत आम्ही निघालो भावेशाने. मी बराच वेळ झालेला, कारण तिकडून यायला इथे जवळजवळ दोन तास लागले घरी यायला. तर सहजच गेलेलो, ॲक्च्युली ऋषालचं काम होतं आणि मिलिंददादा पण येणार होते, त्याच्यामुळे बोललो चला जाऊया रत्नागिरीमध्ये फिशिंग करून बघूया. पण काय स्ट्राईक वगैरे नव्हत्या, म्हणजे ॲक्टिव्हिटीज कमी होती रत्नागिरीमध्ये. आणि आपण रात्री गेलो ना जिथे संध्याकाळी फिशिंगला, तिथे बरेच अँगलर्स लोक होते फिशिंग करत, पण काही हुक नाही झालं त्यांना पण होतं. तर भावेश आणि मी थोडा थोडा वेळ गरवला तिथं आणि मग निघालो लवकरच. तर संतोषदादा वगैरे गरवत होते, त्यांना पण नंतर विचारलं, नाही काय स्ट्राईक झाली. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.